मुळात हेमंत जो आहे तो कीर्तनकार आहे, गायक पण आहे आणि निवेदक पण आहे. पण नुकतीच त्यांनी एक संधी टिपली, ती म्हणजे त्यांनी देव सापडला नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा एकत्र आलो सगळेजण. आणि त्यावेळेला त्याच दिवशी मी त्यांना सांगितलं की मला तुमची मुलाखत घ्यायची आहे. अरे काय, कशाला कशाला, असं ते सगळं झालं. नंतर मग परत फोनाफोनी करून ते, तर ही जी संधी तू जी टिपलीस ना, ती कशी टिपली जरा त्याच्याबद्दल सांग ना.
ऍक्च्युली मी जवळजवळ गेले 20 वर्ष कीर्तन करतो. त्या कीर्तनामध्ये मी नेहमी पारंपरिक विषय मांडले नाहीत, म्हणजे घेतले, दाखले घेतले, पण चमत्काराचे दाखले कधीच माझ्या कीर्तनातून मी दिले नाही. आणि कुठल्याही कीर्तनकाराचं कीर्तन जसंच्या तसं कॉपी करून मी मांडलं नाही, माझ्या विचारांनी मांडलं. पण 20 वर्ष कीर्तन करत असताना, विचार मांडत असताना, माझे विचार जेव्हा मी मांडत गेलो तेव्हा मला देव म्हणजे काय या 20 वर्षात जे कळलं ते मी लिहित आलो, कीर्तनातनं मांडत गेलो. आणि एक वेळ अशी आली की इतके सगळे विचार जे वेगळे मांडलेत, जे कुणाचेही कॉपी केलेले नाहीत, कुठल्याही पुस्तकातनं कॉपी केलेले नाहीत, ते विचार आपले आहेत. मग जे आपले विचार आहेत ते फक्त कीर्तनातनं न मांडता जे लोक कीर्तन ऐकत नाहीत, ज्यांना कीर्तन आवडत नाही किंवा व्हॉटएव्हर, त्यांच्यापर्यंत जर माझे विचार पोचवायचे असतील तर ते कसे पोचवता येतील? तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की आपण याचं पुस्तक का करू नये. म्हणून देव सापडलाय, देव सापडला आणि देव सापडलाय याच्यात काय फरक आहे? ज्या दिवशी माझं प्रकाशन झालं त्या दिवशी मी लोकांना हा फरक सांगितला की देव सापडला असं केव्हा म्हणेन मी, जेव्हा तो हरवलाय. तो हरवला नाहीये, तो इथेच आहे, म्हणून तो देव सापडलाय. आणि मग तो कुठे सापडलाय हे आता मी इथे सांगण्यापेक्षा पुस्तकात वाचलेलं जास्त चांगलं होईल.
त्याचं पुस्तक नक्की विकत घ्या, वाचा आणि खरा खरा अभिप्राय पण द्या.
<laughs> अशा रीतीने ते पुस्तक प्रकाशित.
पुस्तकांसाठी संपर्क तुम्ही मलाही करू शकता.